हे भगवान, लाईट पण नाही येते. कुठे आणून बसवले काय माहिती या बाबांनी. तुला कंटाळा आलाय ना, बोर पण होत आहे. इथं कुणी आहे पण नाही बोलायला, कसलं गाव आहे सामसूम. त्यात एक तर रेंजचा प्रॉब्लेम.
बाई कोण पोर आहे ग? ऐ पुरी, कोणाच्या इडली ग तू?
मी फिरूश इथली.
हा, पिनूच्या इडली?
हो.
मी तर तुला आजच पाहिलं.
हो का?
हा.
पण मला एक महिना झाला येऊन इथं.
हा, आणि तो कुठं गेलाय?
हम्म. तो तो ना बहुतेक इकडे कुठेतरी शेतातच गेला असेल, त्याला कामच काय दुसरे.
काम काय मग आता त्या शेतीमध्ये काही ना काही काम राहतच रिकामा.
हा, मग तिकडेच गेला असेल तो.
आणि तू काय करते इड मग?
मी काय नाही, बोर झाला होता म्हणून बाहेर येऊन बसले.
तू त्या सरूची पोर आहे का ग?
कोण सरू?
अगं पिनूची बहीण त्याची भाशी आहे का काय असं?
नाही नाही, मला नाही माहिती कोण, मी त्याची बायको आहे.
मग बायको आहे?
हा.
तुमचं कधी लग्न झालं?
सांगितलं ना, एक महिना झाला मला इथं येऊन.
हा का?
तुम्ही कोण पण?
आम्ही त्यांचे बांधभाऊ बंद आहे बाई.
म्हणजे तुम्ही लांबचे आहे ना, जवळचे नाही ना?
हा, लांबचे म्हणजे आमचा बांधाला बांध आहे ना.
मला नाही माहिती काय ते.
मी आता आहे ना ये गणपतीला हरळ न्यायला आले होते.
घेतले का मग?
हा, थोडी घेतली, अजून घ्यायची काही.
बरं बरं.
म्हणून फिरत फिरत आले अशी, तर तू आपगी मला दिसली, म्हणले इडं तर कोणी नाही राहत, मी कोण पोर आहे बा.
आम्ही राहतो ना.
तो माहेर कोण गाव आहे?
माझं सटाणा.
सटाणा.
हा.
आणि लग्न कुठं केलं?
नाशिकला.
हा
हा.
बाई, पिण्याची माहीत आहे गाठ झाली, पण पिण्या बोलला कसं नाही मला.
नाही, ते म्हणाले होते कोणाला सांगायचं नाही, म्हणून आम्ही कोणाला सांगितलंच नाही.
का बरं असं मग काय? अगं लग्न झालं ते कुठं चोरून राहणार आहे का? ते मैदानात येणारच आहे ना.
मैदानात नाही केलं आम्ही.
अगं तुम्ही नाही केलं, लग्न झाल्यानंतर चार लोकांमध्ये येणारच आहे का? तुम्ही घरात राहणार आहे?
अहो, चार लोकांमध्येच केलं, खूप सारे पुजारी होते आमच्या लग्नाला.
ही पोर मला उरफटी दिसती.
हो नाही हो, मी सरळ आहे.
अगं बाई, तुझं लग्न झालं तिथं, पण इथं आल्यावर तू काय घरातच राहणार आहे का?
नाही, मी घराच्या बाहेर निघते, इकडे तिकडे फिरते.
आणि मग बाहेर कोणी चार लोक आल्या त्यांच्या नजर पडणारच आहे ना तू.
भरपूर जण येतात ना.
आणि मग तू म्हणती मी काय लोकायत नाही या लोकायतच लग्न केलं.
हा मग भरपूर होते ना.
मग लोक काय अंधारात करताय काय?
अहो आम्ही रात्रीच लग्न केलं.
मग रात्रीचे लोक राहते नाही का लग्नाला?
काय बाई म्हातारी आजी नुसते उलटेच प्रश्न विचारते.
बाई, अशी कशी करून आणली या पोरानी पोर? हा.
आजी तुम्ही गोळ्या घेतल्या त्या घरी?
मी गेले तोच घेतल्या का नाही माहित नाही.
मला नाही गोळ्या चालू कसल्या, माझं वय बरोबर मापात आहे. तुम्हालाच बहुतेक गोळ्या चालू आहे.
स्वयंपाक बियपाक करते का मग?
कोण मी?
हा.
ते करता ना.
आणि तू काय करते?
मी मोबाईल बघते, व्हिडिओ करते, इकडे तिकडे फिरते. मला काय येत नाही ना, ते करतात सगळं.
आणि मग तू केव्हा करायची?
ते आमचा प्रश्न, आम्ही करू नाही करू तर तुम्ही तुमचं बघा ना. तुम्ही कोण आम्हाला बोलणार आहे?
मला आहे ना पिण्याची गाठ घ्यायला लागन. हे कसं असं करून आणलंय, याला स्वयंपाक पाणी येत नाही म्हणतं, ये म्हणतं मी ते करते आहे.
एकट्याच काय बडबडू राहिल्या?
हा, एकटी नाही, तू अशी बोलते मी.
माझ्याशी बोलताय का? काय बोलताय?
त्या पिण्याची गाठ घ्यायला मला आला का?
जा ना मग घराच्या मागे, तिकडेच भेटन.
तिकडे आहे का?
हा.
त्याचीच गाठ घेते मग मी आता.
म्हातारीच्या बहुतेक गोळ्या सट केले का गोळ्या घरी विसरून आले काय माहिती. म्हातारी अँटिकाची यांच्यासारखी काय बोलत होती काय माहिती. जाऊ दे, टाइमपास तर झाला माझा. अजून एखादा नमुना यायला पाहिजे. करमता नाही मला. हा दादा बाबा कधी येतो काय माहिती. चाल म्हणलं कुठं तरी घेऊन, ते बी जात नाही.
आंब्याचा गरस पाणी घालून केला नास, आंब्याचा गरस पाणी घालून केला नास, माझ्या गठ्ठा केला नवरा मिळाला गांजा कस, माझ्या गठ्ठा केला नवरा मिळाला गांजा कस. सोयाबीन तर लय भारी झाली, लय ना शेंगा आल्या आहेत गोसरची गोसर. अरे काय बा, लीड सुमन आई दिसते काय, काय करते काय, हे लय दिसतून मळ्यात आली. बरं पाहतो ना तिला विचारून.
हा ना, शेंडी शेंडी आता घेते अशीच, नंतर चांगली काढायला लागेल. आता घरी जाऊन निसता येईन. तीन तीन पानाचीच काढायला लागते ना.
आई काय मळ्यात आली लय दिसतून?
काय रे? येऊ नाही का?
नाही नाही, तसं नाही म्हणत मी, पण तू कधी मळ्यात येत नाही म्हणलं आज कशी काय आली बाबा असं.
मग? हा. वाटलं निमताने जावा देवाला थोडी हरळ आणावा.
हा नाही गणपतीला का?
हा, आता गणपतीला हरळ लागते ना, आता तिकडे घराजवळ हरळ नाहीये.
हम्म. हा हा.
मग आले.
आई जाऊ दे, पण तू सोयाबीन लय जोरात झाली रे.
मग आता खतमत नाही का तिला, ती का आपाप झाली का?
खतमुत म्हणजे आई जेव्हा वाळतील ना शेंगा, हे गोसरची गोसरी झाडांना
हा. गोस आहे पण अरे सारे नाही पाडले त्या टायमाला चांगले. म्हणले आता पाऊस चालू राहतोय, साया भरायची काही गरज येत नाही.
हम्म.
ते पाऊस वय ना चांगला असा.
नाही आता येऊन जाईल आई, ती आली दसऱ्याला सोंगाय आली ती.
हा येईन आता, कशी बी जाऊ जशी येईन तशी. का रे?
हम्म.
मी आता तो घराजवळून आले.
हा.
ती पोर तो करून आणली का?
हा, तिचं नाव आर्ची ना.
आरची का?
हम्म.
बाबा तिला विचारते, तिला नीट नाव गावही सांगता येईना, काहीच करता येईना. तिला म्हणले तू कवा लग्न केलं काय? ती म्हणती आम्ही राती केलं.
लग्न का?
हा, म्हणले किती दिवस झाले? म्हणती महिना झाला.
हा, एक महिना झाला.
म्हणले महिना झाला, मग आता चार लोकांत माहिती होतच ना, कवर घरात राहणार आहे. ती म्हणते आम्ही चार लोकांतच केलं, ते सगळं उरपाटी बोलत सुटली.
हा, बरोबर आहे. तसं नाही आई, ते ना आता ते मेळावा राहतो पाय.
हा.
मेळाव्यामध्ये पोरांचे नाव देत्या, पुरींचे देत्या.
हा. हा.
आश्रमामधल्या पुरी या.
हा का?
हा.
आई बाप्पा कोणी आहे का नाही?
यांना कोणीच नाही ना.
मग रे?
आश्रम मध्ये ना आई बाप नाही राहती, ते जे गुरुजी लोक सांभाळीत्या ना ते राहत्या.
हा. हा का?
आणि त्यांनी काय केलं मग, माझं पंचवटी नाही का आपली नाशिक पंचवटी, तिथं आहे ना लग्नाचा मेळावा होता.
हा, कळालं. हा.
त्याच्यात मग मी गेलो असत बा, मग मला ही पोर पसंत पडली. त्यांनी लगेच लई लोकांचे तिथं पोरांचे लग्न झाले.
तो नाव द्यायला होतं का आधी?
आधी काच गेलो तिथं नाव दिलं आणि लगेच ते म्हण झालं, याचंही झालं म्हण.
मग? बरं झालं. पण मग
फक्त पसंत करायला लावली तुला कोणची आवडती. मी काय इच्छा का बोट केलं, झालं ना लग्न आई, झालं महिना.
हम्म. जाऊ दे मरू दे, मेळाव्यातले असू नाही तर कुठली असू, त्याशी काही घेणं नाही. आता पुरी भेटती नाही केली तो चांगलं आहे, पण तिला काय स्वयंपाक पाणी येतो का नाही?
अरे काय सांगते आई, लई येड आहे ते.
अरे येडं आहे, पण तुला सांगू का, आता आहे ना पुरी लय विचित्र झाल्या.
हम्म.
या बाय, मेळाव्यात म्हणलं ना या पुरीला आई बापा कोणी नाही राहत, या आश्रमात टाकेल राहते.
हा.
त्याच्यामुळं त्यांना आहे ना घरी माणूस शिकवितं सांगितं, त्यांना काय घेणं आहे, फक्त लहानच्या मोठ्या करायच्या, द्यायचं कोणाशी लावून असं आहे.
हम्म.
मग त्याच्याकरता नाही ना थोडं दडपून न्यायचं, स्वयंपाक पाणी शिकवायचा तिला.
शिकल आई.
तिला मी आता म्हणले, म्हणते ते करते ना. आणि मी हा.
नाही, सकाळी ना मी तिला गव्हाचं पीठ मळायला लावलं.
हा.
असं नाही असं मळ बुवा.
हा.
पण शिकली ते गव्हाचं पीठ वज वज पोळ्या शिकल.
मग करेन हळूहळू.
भात करीत बुवा, भात येतोय तिला.
ना आता तिथं भाताचं आणि याचंच जास्ती राहते, तिथं भाकरीन तुकडा काच एवढं दाखवते तरी.
हम्म. नाही आता ती ना असं आता महिना झालाय येऊन फक्त आपल्या घरी.
हा, मग नवीनच आहे आता.
हा, अजून आपल्या अजून एक महिन्यात आहे ना तिला ट्रेनच करतो आई.
हा, थोडं आहे ना शेतीत आणायचं, शेतीतलं काम करायला लावायचं, धुणं पाणी चांगलं धुवायला लावायचं, असं हळूहळू करीन.
हा.
अंग ते सारखं मोबाईल पाहते, मला खुशाल म्हणते ते करते आणि तू काय करते ग, आणि मी मोबाईल पाहते म्हणले. हा.
आता या पुरी कशा आश्रमामध्ये मोबाईल होत यांचं, ये पाय ते पाय नाही का, कोणाचे इडीव पाय कोणाच काय पाय असं.
हम्म. जाऊ दे या बाय, केले ना आनंदाची बातमी.
आई तुला एक सांग का खरं? या बाय कोणा माझ्याच बॅचचे पोर आहे किती.
आहे ना.
अहो लई पोर आहे, मी करून आणली, बरं झालं. चाल माय दोनाचे चार होऊन गेली.
नाही चांगलं झालं ना.
मग हं?
अरे तो मांग कोणी नाही करायला सावरायला तुझे आहे ना. मापिण्याचं लग्न का होईन, मापिण्याचं लग्न का होईन म्हणता म्हणताच गेली ती. तिला आजार नसता लागला, ते जर असते ना आज तर म्हणले असते लोकांचे एवढे दोन दोन तीन तीन पोरायचे वय झाले, त्यांचे पोरं साईडला पडले आणि मापिण्याला येडीवाकडी का होईना भेटली, तिला लय गोकुळ भरला असता आज तिचा.
हा ना, पण मग आता त्यांना देवानं नेलं लवकर.
नाही पण त्यांच्या मांग आहे ना बाबा, ते स्वर्गात हसले पाहिजे.
नाही हसतील मग.
अशी वागव.
नाही नाही, ते पोरगी चांगली आहे, तिचं काही नाही. एकदा तिला कामधाम.
हां
अगं आई किती केलं तर आता माया वयाचे पोर आहे सगळे.
आहे ना.
या बाय कोणाला पुरीच भेटाना.
मग मी तेच म्हणते, दोन दोन तीन तीन पोरायचे वय झाले, ते साईडला पडले, कशी का वय ना तुला भेटले. अरे नाही तर ते टॅटस का फॅटस म्हणते त्याच्यावर किती ते जाहिरात द्या, त्या कुठं असन तर दाखवा, नवरदेव असन दाखवा, नवरी असन तर दाखवा, तरी पण ये होती नाही मग जाते पाहायला.
हा मग
आणि तुला नावही नाही दिलं आणि काहीच नाही म्हणतो, गेल्या गेल्या नाव दिलं आणि लगेच भेटली म्हणजे तो लय भाग्य आहे ना.
भाग्य म्हणजे माझं नशीबच मोठं होतं. जाऊ दे.
आहे का नाही?
हा
नाही पण मला नाकी तोंडी आवडली पोर.
पण नाही चांगली दिसायला चांगली.
हा
पण आई तिथं त्या गुरूंनी सगळं लिहून घेतलं.
काय
जेव लावशील का, तो आधार कार्ड दाखव, अमकं दाखव, तमक सगळं दाखवलं मी.
आणि मग आपलं कुठं चोरीला पी तरी.
हा
भांडे कुंडे काही दिले का त्यांना?
नाही तिथं नाही काय भेट.
काहीच नाही.
नाही नाही, आपलं आपलंच घर.
जाऊ दे मरू दे. या बाय 10,000 रुपये मोडले तर लागेल तेवढे भांडे येतील तुला.
जाऊ दे, माझ्या आई बापाचेच भांडे आणि कोंडे पडेल.
आणि काय करायचंय तुला?
जाऊ दे. आणि तुला आवडली ना?
जाऊ दे. मला आवडली पण मी काही जास्ती बोलले नाही, तिशी दोन तीन शब्द बोलले आणि आली ती ना घरातून बाहेर निघाली ना.
नाही तू अशी पुन्हा आली का मग थोडी बसली का अशी चहा पाणी पिवसतो, मग तुला बरोबर बोलायला येईल मी.
हा तू आल्या असल्यावरच बोलन मी. तिला म्हणले पिना कुठं गेला, म्हणते काय माहिती आहे, गेल्या असते इकडं कुठं. म्हणले इकडं कुठं गेले, मग त्याला शेती, तो शेतीत गेला सण कुठं जायचा.
हा ते काय अजून आडबंग आहे थोडं.
हा म्हणून मी जास्ती डोकं नाही लावलं. चालेल येऊ का मग आता?
जाऊ दे. हा ये ये.
थोडीशी हरळ घेते आणि जायचंय मला घरी.
हा पाय बरं सुमन आईलाही आनंद वाटला. पाय बरं कशी कवाय ना ती मला म्हण तू मेळाव्यातून कवाय ना घेऊन आलाय. जाऊ दे रे, माझे जोडीदार असे लई ना थप्पीला पडेली, पार गणगण करीत आहे. याला म्हणते पोर पाय, त्याला म्हणते पोर पाय. पण आपलं नशीब आहे ना, मस्त परमेश्वराने उजाळून टाकलं, बायकोही भेटली. नाही तिला आज काम आलं तर उद्या येणारच आहे. जाऊ दे आता, चल तिला जेवली का नाही आता मी जातो तिच्या संग दोन घास जेवतो. चल घरी.
बाई हा पिण्या कुठं मेलाय? जनावर दिले तिकडे बांधून, हा का घास खाऊन घेतला माझ्या जनावरांनी. हा हा कुठं मेलाय काय माहिती, जाऊनच पाहते त्याच्या घरी.
काय बाई हा माणूस आहे, फोन सुद्धा उचलत नाही. एक तर माझ्या पोटामध्ये एवढे कावळे कोकू राहिले ना, कधी येईन आणि कधी स्वयंपाक करण हा बाबा काय माहिती. तरी लग्नाआधी बोलले होते मला काही येत नाही करता. एक तर ती मॅगी खाऊ खाऊ कंटाळा आता.
आय पुरी, पिनू कुठं आहे?
एवढ्या काय जोरात आल्या?
पिनू कुठं आहे?
पिनू वावरात असन.
तू कोण आहे पिनूची?
मी त्याची बायको आहे.
तू बायको आहे?
हा.
बाई कधी झालं लग्न पिनूचं?
एक महिना झाला ना.
एक महिना झाला?
हा, तुम्हाला माहित नव्हतं का?
बाई मला नव्हतं माहिती, पण तू कुठे आहे?
वावरात.
वावरात नाही, ते तुमचे जनावर मग घास खाऊन घेतला.
अहो पण मग ते जनावर आहे ना, आता ती खायची वस्तू त्यांची ते खातील.
हा ना, मग तुमच्या वावरात पिकून तुम्ही खाऊ घाला ना ते.
हा.
हा दुसऱ्याच्या वावरातला
ते मला नाही येत ना, तुम्ही त्यांना सांगा.
त्यांना काय सांगा?
ओढे काय ओरडू राहिले मग?
तर नवरा आला ना तर नवऱ्याला सांग स्वाती वहिनी आली होती म्हणून. जनावर सांभाळता येते नाही तर मग पायीतच का आला, विकून टाकावा ना. हा
बरं सांगते मी त्यांना, आले का त्यांना सांगते विकायला.
त्याला सांगा तर स्वाती वहिनीला चिडली होती म्हणून. येऊ का?
काय बाई बाई होती, किती किती बडबड केली तिने, बापरे किती तुका उडत होता तिचा. बोलू वाटे ना मला तिच्याशी. काय बाई लोक आहेत, कशी कशी लोक राहता काय माहिती. हा बाबा काय येत नाही काय माहिती, मला लय वैताग आला आता. <laughs>
अच्छा, काय पाहते इकडे तिकडे?
अहो तुम्हाला काय आहे का आन बान शान, काही लाज लज्जा आहे?
म्हणजे काय झालं काय?
मला किती भूक लागली रे.
भूक लागली मग काहीतरी करून घ्यायचं तो.
मी करून घेऊ.
म्हणजे तुला आज महिना पाहून इड आणलंय, तुला काहीच येत नाही भो.
मी सांगितलं होतं लग्न आधी मला काही येत नाही म्हणून.
लग्नाआधी तो मस्त सांगितलं, पण तुला काय म्हणलं होतो, काहीतरी प्रयत्न करणं शिकायचं.
तू तर म्हणाला होता मी सगळं करून खाऊ घालील, तुला राणीसारखं ठेवील, तुला कुठेच नाही उचले. काय आणून ठेवले बघ त्या घरांवरती, बघ किती मोठे मोठे झाडं आले.
अहो झाले ते काढायला लागतील, मला एकट्याला काहीच उमजत नव्हतं, त्याच्यामुळं तुला करून आणलंय. ही शिकता शिकल बा, उपटील ते झाड जुडब. तुला साधा स्वयंपाक येत नाही.
मला मॅगी खाऊ खाऊ कंटाळा आले, काहीतरी मस्त गोडधोड कर, पुरणपोळी कर नाही तर मला.
म्हणजे तुला आता पुरणपोळी खाऊ वाटली का?
हो ना, किती दिवसापासून मी खीर पण नाही पिली आणि पोळी पण नाही खाल्ली.
अगं मी तर अशा तुला अशा आशानं आणलं का तूच मला करून खायला घालशील.
मी तर सांगितलं होतं मला स्वयंपाकाचा अ म्हणतात ढ येत नाही.
अरे पण मग शिकली तर लगेच अशी ठाणान करशील ना.
माहिती ना ते जळून जातं माझ्याकडनं. ती चपाती कशी होते बघितलं ना?
अहो, जळून काय त्याला गॅस कमी करायचा वाढवायचा.
ते मला नाही जमत, मला लय भूक लागली.
अगं पण मग तुला शिकून दिलं होतं त्या दिवशी म्हणलं, आणि पण आहे ना तू शिकवू शकत नाही. तो ते मोबाईल मुळे आहे ना तो हा मेंदू आहे ना पार भरमिष्ट झाला.
माझ्या ओरडू राहिले का?
अरे ओरडू राहिले का म्हणजे बरोबर आहे ना. आता मी शेतात काम करून आलो, घरी आलो, लगेच तू कटकट चालू झाली का मला जेव घाला.
ऐका. बरं ते जाऊ द्या, आपण बाहेर हॉटेलला जाऊ जेवायला, ते नाही महत्वाचं. ती बाई आली होती एक बाई,
कोण?
स्वाती नाव म्हणाली.
हा स्वाती वहिनी. हा
ती म्हणली जनावर पाहत येत नसेल तर पाहू नका, विकून टाका, टाका विकून.
का बरं?
ती म्हणते आमच्या वावरात गेली.
अगं ती आली होती का इकडं?
हा.
हाय गेली होती ना, आपली बगळी गाय नाही का, ती नेमकी सुटली ब, तिनं खोटा उपटला आणि तिचा घास खाला.
आता खाणारी वस्तू ते ते खाता, मग तेच खातील ना, दुसरं काय खातील?
अगं पण मग तिचा माल होता ना, तिच्या जनावर आहे ते कापून घालायला लागतो, हिना खाला ना, टाकली बांधून मी आता मळ्यात जाऊ दे.
लय बडबड करत होती ती बाई.
हा तर जाऊ दे बडबड थोडं या बाय, असं राहत मुख्या जोळीची कळ नाही लावू. हं, आणि तिनं दोन शेळ्या दिल्या तर ते ऐकूनच घ्यावं लागत बाई.
बरं ते जाऊ द्या, करा ना मस्त काहीतरी पुरणपोळी,
आता पुरणपोळी मला येते का बाई?
मग खीरपुरी करा.
अरे मला काही येत नाही, असंच करायचो मी.
हा तुम्ही म्हणले होते आता तुम्हाला तुमच्या हाताला लय चव आहे, लय भारी भारी बनवता.
अगं मी मिरचीचा ठेचा आणि बाजरीच्या अशा कच्च्या मच्च्या भाकरी खाऊनच जगलो बाई.
हा तुम्ही तर एवढा भारी स्वयंपाक करता रोज.
अगं मी लई तुला आशा ना करून आणलं का हिच्याच हातचं मला दिल बा दोन घास. आईला माय का काय कुठं आता तिकडे काला जाती सातान्याला, आता तिकडं तुझं कोणी राहिलं नाही, आता तू माझीच झाली बाई कायमची.
जाऊ का मग मी निघून साटणाला परत? मग मला भूक लागली. मग मला द्या करून, मला लय भूक लागली. मी इथंच बसते, त्या घरात करमत पण नाही, नुसतं भकास भकास वाटतं तिथं.
ए बाई चला आता घरात, तू पटकन पीठ मार आणि मी ना मिरचीचा ठेचा करतो टपक्यात.
मला नाही खायचं, मी नाही खाणार, त्याच्यात माझं पोट खराब होतं.
का बरं काय झालं? अरे पोट जरी खराब होतं पण एकदा सवय लागली तर लागल ना.
मला नाही लावून घ्यायची, मी नाही असलं काही खाणार.
मग तुला खायचं काय?
मला ना मला लय पनीर टिक्का खाऊशी झालाय, अंगारी पनीर टिक्का मस्त त्याच्यामध्ये येतो जाळ जाळात.
हा का?
हा चला ना खायला जाऊ.
पहिलं मग त्या तिकडं खाल्ल्या का हॉटेलमध्ये जावं लागल.
हा जाऊ ना, तिथं मसाला भेंडी पण लय भारी भेटन.
अरे तू का बायाच खाऊ खाऊ चटकेले काय ना तू तोंड.
मग तुम्ही कशाला आहे, चला.
बर थांब मला कुलूप लावू दे. हा कुलूप लाय तुम्ही.
चला लावा. हा पैसे जास्त घ्या, आपण तसं पुढे ना याला जाऊ खानगाव बंधाऱ्याला. लावलं का? चला ना मग लवकर, लय माणूस मेंटल आहे, लवकर निघणार सुद्धा नाही.
चाल चाल.
एवढा टाइम लागतो का?
काय झालं ते कुलूप लवकर लागत नाही.
काय माणूस आहे काय माहिती. चल ऐक ना, आपण आता ते शॉपिंग करून येऊ.
चल. हा हा सगळंच करू.